नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव सर्कलमधील युवकांचा शिवसेना पक्षात प्रवेश. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव सर्कलमधील युवकांनी शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परतूर येथील शिवसेना जिल्हा कार्यालय येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख मोहन अग्रवाल यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार व आनंद दिघे यांची शिकवण हे खऱ्या अर्थाने याचा प्रसार प्रचार गावागावात झाला पाहिजे. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक निर्माण करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन केले. यावेळी शिवसेना वैद्यकीय सहाय्यता निधी प्रमुख कैलास चव्हाण, दीपक हिवाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सुरेश चव्हाण, राम राठोड, राजेभाऊ चव्हाण, महादेव चव्हाण, नारायण राठोड, आकाश चव्हाण, अंकुश राठोड, सुनील चव्हाण, काळू राठोड, विलास राठोड, महादेव चव्हाण, पिंटू चव्हाण, नामदेव चव्हाण, सुभाष चव्हाण, लहू राठोड, भरू राठोड, भाऊ राठोड, विनोद राठोड, शिवाजी राठोड आदींनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. RAYAT SANWAADसाठी राम राठोड, परतूर, जालना.